रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चौपट भरपाईसाठी हातकणंगलेतील शेतकरी आक्रमक, ड्रोन मोजणीचा डाव उधळला. रत्नागिरी नागपूर महामार्गावरील बाधित शेत जमिनीला चौपट नुकसान भरपाई मिळावी यासाठी हातकणंगलेतील शेतकरी आक्रमक झाले आहेत. सोमवारी सकाळी ड्रोनद्वारे मोजणी करण्यासाठी आलेल्यांना हुसकावून लावत नुकसान भरपाई मिळाल्याशिवाय पाय ठेवू देणार नाही असा खणखणीत इशारा शेतकऱ्यांनी दिला.
यावेळी माजी उपसभापती दीपक वाडकर, डॉक्टर अभिजित इंगवले आणि अधिकाऱ्यांमध्ये जोरदार खडाजंगी उडाली. यामुळे काही काळ वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील चोकाक ते उदगाव दरम्यान हातकणंगले तालुक्यातील चोकाक, अतिग्रे, माणगाववाडी, हातकणंगले, मजले येथील शेतकऱ्यांना ड्रोनद्वारे मोजणी करणार असल्याच्या नोटीस पाठवण्यात आल्या होत्या. सोमवारी ही मोजणी करण्यात येणार आहे असे या नोटीसमध्ये नमूद करण्यात आलं होतं. त्यामुळे 4 दिवसापूर्वी बाधित शेतकऱ्यांनी हातकणंगले येथे बैठक झाली आणि ही मोजणी हाणून पाडण्याचा निर्णय झाला. सोमवारी सकाळी हातकणंगलेजवळ भूसंपादनच्या उपजिल्हाधिकारी चौगुले, तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, भूमी अभिलेख अधीक्षक शितोळे, पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्यासह मंडल अधिकारी तलाठी फौज फाट्यासह दाखल झाले. मोजणी सुरू असताना शेतकऱ्यांनी याला कडाडून विरोध केला. अगोदर बाधित होणाऱ्या जमिनीचा चौपट मोबदला द्या आणि मगच मोजणी चालू करा असा पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला. तरीही दबाव टाकत अधिकाऱ्यांनी मोजणी करण्याचा प्रयत्न केला. यावेळी शेतकरी आणि अधिकाऱ्यांमध्ये जोरदार खडाजंगी उडाली. दूरध्वनीवरून भूमी अभिलेख अधीक्षक यांच्यावर शब्दांचा भडीमार करत भंडावून सोडण्यात आलं. यापूर्वी सांगली कोल्हापूर रस्त्याच्या चौपदरीकरणात शेकडो एकर जमिनी शेतकऱ्यांनी कवडीमोल दराने दिलेल्या आहेत. यातील पेठा भागातील काही शेतकऱ्यांना अद्याप नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे शासनावर आमचा विश्वास नाही. अगोदर पैसे टाका आणि मगच मोजणी करा अशी मागणी करत शेतकऱ्यांनी ड्रोनद्वारे करण्यात येणाऱ्या मोजणीचा डाव हाणून पाडला. यानंतर तहसीलदार कार्यालय आणि भूमी अभिलेख कार्यालयात शेतकऱ्यांनी धाव घेतली, परंतु ठोस उत्तर मिळालेलं नाही. दरम्यान रस्ते झालेच पाहिजे, अपघाताचे प्रमाण कमी झाले पाहिजे, यासाठी आम्ही जमिनी द्यायला तयार आहोत, परंतु कुठेतरी शासनानेही शेतकऱ्यांचा भविष्यात होणारे नुकसान याचा विचार घेऊन चौपट नुकसान भरपाई दिली पाहिजे, तरच यातून मार्ग निघेल, असे डॉक्टर अभिजित पोपटराव इंगवले यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, हातकणंगले.
मोजणी झाली का विचारा.
नाही, कुठल्या मोजणीला? सगळे मोजणी कर्मचारी इथं आहेत हातकणंगले ऑफिसच्या दारात. तिथं माणसं नोटीस मिळाली नाहीत म्हणून.
तुम्ही पाटील साहेबांना इथं लावून द्या मला, लोक थांबले.
हॅलो हॅलो, हां हॅलो
मोजणी झाली का साहेब एवढं विचारा. मोजणी झाली का विचारा.
हॅलो, कुठली कुठली मोजणी झाली म्हणता? आमचे सगळे कर्मचारी इथं आहेत आणि
हो साहेब, तुम्ही की नाही इकडे या. तुम्ही ते ड्रोन वगैरे काय घेऊ नका. महात्मे साहेब, इथं दंगा होईल, उगाच काहीतरी आगावपणा. आमच्या जमिनी आम्ही तुम्हाला द्या लागलोय ना, हो द्या लागलोय ना, मग परस्पर कशाला तुम्ही ड्रोन हवेत उतरायला लागलाय आणि काय करायला लागलाय? मग आम्ही काहीतरी गुन्हा घ्यावं, कुणाला तरी हाणावं पेटावं, मगच तुम्ही इकडे येणार काय? विनंती करायला लागलोय अजून तुम्हाला, जर तुमचा तिथं आगावपणा चाललाय, फ्लाय केला आणि हे केलंय ते केलंय,
कुठे विचारा फक्त नुसते त्यांनी कुठे विचारा.
तुम्ही येणार आहे का नाही? इथं का मोजणी चालू ठेवणार आहे? जर काय जर महात्मे साहेब आज काहीतरी होणार, त्याला जबाबदार तुम्ही असणारच सांगतोय.
महात्मे साहेब, महात्मे साहेब, माजी उपसभापती दीपक वाडकर बोलतोय. हे बघा, शेतकरी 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 तुम्हाला जमिनी द्यायला तयार आहेत. शासन GR काढू दे की चौपटचा GR शासन काढल्याशिवाय तुम्ही शेतकऱ्यांच्या ह्याच्यामध्ये ड्रोन नवा तुम्ही पाय सुद्धा ठेवायचं नाही, लक्षात ठेवा.
कायदे त्यांच्यावर गुन्हा दाखल.
या इथं कशी कोण सही करते बघूया अधिकारी इथं.
5 मिनिटात ड्रोन घेऊन या म्हणा इकडं.
ड्रोन इकडे घेऊन या तुम्ही. कुठे सांगत जाऊया तिथं, चला साहेब, चला.
हो साहेब, हत्तीगिऱ्याचे कोण?